आषाढी एकादशी निमित्त छोट्या पंढरपुरात येणाऱ्या भाविकांसाठी आमदार सतीश चव्हाण यांच्या वतीनं अनेक ठिकाणी स्टॉल लावून केळी, फराळ आणि पाणी वाटप करण्यात आलं. आमदार सतीश चव्हाण यांनी स्वतः विविध ठिकाणी उपस्थित राहून भाविकांना फराळाचं वाटप केलंय. आषाढी एकादशी निमित्त छोट्या पंढरपुरामध्ये दर्शनासाठी दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील भाविकांची अलोट गर्दी पाहावयास मिळाली. जिल्ह्याभरातून लाखो वारकरी भाविक विठू नामाचा गजर करत पालखीसह छोट्या पंढरपुरामध्ये दाखल झाले होते. बकवाल नगर, कमळापूर फाटा, रांजणगाव फाटा, रांजणगाव, जोगेश्वरी यासह विविध ठिकाणी आमदार सतीश चव्हाण यांच्याकडून भाविकांसाठी साबुदाणा खिचडी, केळी तसेच पाणी बॉटल वाटप करण्यात आल्या. वारकरी संप्रदायात सेवेला महत्त्व आहे. त्यात वारी काळामध्ये सेवा करण्यासाठी हजारो हात सरसावतात. आषाढी एकादशी निमित्त आज वारकरी भाविकांची मनोभावे सेवा करण्याची संधी मिळाल्याची प्रतिक्रिया आमदार सतीश चव्हाण यांनी बोलताना व्यक्त केली आहे. Ibrahim Shaikh, M C N news, Gangapur.